नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता शनिवारी आहे चैत्र पौर्णिमा आणि मग हनुमान जयंती पण आहे. आता चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला हनुमान जयंती येते. तर यावर्षी 12 एप्रिल 2025 वार आहे शनिवार. तर पौर्णिमा तिथी आहे शनिवारी सकाळी 3:21 म्हणजेच की संपते. तर रविवारी म्हणजे चालू होते. तर रविवारी सकाळी 5:51 हा जो मुहूर्त आहे म्हणजेच की याचा पौर्णिमेचा, तर ह्या एवढ्या मुहूर्तामध्ये आपण हनुमानाच्या सेवा म्हणा किंवा मग प्रार्थना करायची आहेत किंवा काही उपाय वगैरे करायचे आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये किंवा आपली एखादी किती कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होते आणि आपल्या आयुष्याचं सोनं होतं आणि मग आपल्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस येतात आणि आपली प्रगती होते. तर मग तसंच एक आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपाय बघणार आहोत, म्हणजेच की आंब्यांच्या पानांचा कसा प्रभावी उपाय करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भगवान हनुमान हे शारीरिक आणि मानसिक शक्ती, निस्वार्थी भक्ती आणि चिकाटीचे प्रतीक मानले जातात. आता भगवान रामावरील त्यांची अढळ श्रद्धा आणि निष्ठा आणि नीतिमत्तेचे गुण शिकवते. आता अनेक भक्त नकारात्मक ऊर्जा, वाईट आत्मे आणि जीवनातील अडथळ्यांपासून संरक्षण मिळवण्यासाठी हनुमानाची पूजा करत असतात. आता हनुमान जयंती हा वर्षातून एकच वेळा येणारा सण आहे. त्यामुळे हनुमान जयंतीला जे हनुमानाचे जास्त भक्त आहेत तर ते संपूर्ण दिवस निर्जली व्रत करतात, म्हणजेच की अन्न आणि पाणी वर्ज्य करणे. तर काही भक्त काय करतात की फलाहारी व्रत करतात, म्हणजेच की फळे, दूध आणि मग पाणी वगैरे सेवन करून अशा पद्धतीने व्रत केले जाते. आता तर त्यापैकी काही भक्त असे असतात की दिवसभरात फक्त एकच वेळा जेवण करतात, शक्यतो पूजा केल्यानंतरच जेवण करतात, म्हणजे असा पण उपवास केला जातो. तर आजच्या दिवशी आपल्याला रामायण वाचणे किंवा ऐकणे शुभ मानले जाते. त्यामुळे आजच्या दिवशी आपण अन्नदान करणे किंवा एखाद्या गरजू लोकांना मदत करणे. तर मग हा जो आहे म्हणजेच की भारतातील बहुतेक लोक चैत्र महिन्यामध्ये हनुमान जयंती साजरी करतात. तर काही प्रदेशामध्ये वेगवेगळ्या तारखांना हनुमान जयंती साजरी केली जाते. त्यामुळे मग आपल्याला हनुमान जयंती हा जो हिंदू सण आहे तर हा जेवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो त्याचप्रमाणे आपल्याला भगवान हनुमानाची पण सेवा करणे तेवढंच महत्त्वाचे आहे. म्हणून मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की आंब्यांच्या पानांचा उपाय करायचा आहे, ज्यामुळे काय होईल की आपली कोणती इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होते. तर मग तो उपाय कसा करायचा आहे, तर आता आपल्या घरातील एखाद्या म्हणजेच की मुलांची प्रगती होण्यासाठी किंवा मग प्रगती होत नाही किंवा प्रगती झाल्यानंतर त्यामध्ये सतत काय ना काय अडथळे येत असतील तर घरातील नकारात्मकता ऊर्जा निघून जावी म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, आता आंब्यांच्या पानांचं तोरण दरवाजाला लावायचं आहे. कारण की आंब्यांच्या पानांमध्ये नकारात्मकता ऊर्जा शोषून घेण्याचं काम करते आणि मग माता लक्ष्मीचा वास त्या घरामध्ये राहतो, म्हणून मग कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, 11 आंब्याचे पानं आणायचे आहेत आणि ती पानं मग काय करायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग पुसून घ्यायची आहेत. आणि नंतर काय करायचं आहे, त्याबरोबर आता आपण 11 आंब्याची पानं तर घेतलीच आहेत, तर मग आपल्याला त्याचबरोबर पिवळ्या रंगाची 11 फुले घ्यायची आहेत. तर जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची फुलं नसतील तर तुम्ही मग पांढऱ्या रंगाची पण फुले घेऊ शकता, तरी पण चालेल. तर प्रत्येक पानं मग घेतल्यानंतर त्या पानांवरती काय करायचं आहे, कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे प्रत्येक पानांवरती. आणि प्रत्येक पानाच्या मधोमध काय करायचं आहे, आपल्याला एक पांढरे फूल लावायचं आहे. आणि मग फूल लावल्यानंतर त्या फुलाला पण आपल्याला कुंकू वगैरे अर्पण करायचं आहे, म्हणजेच की हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि मग नंतर ते आंब्यांच्या पानाचं तोरण बनवून झाल्यानंतर ते तोरण आपल्याला देवघरापुढे ठेवायचं आहे आणि मग दरवाजाला नंतर लावायचं आहे. अगोदर देवघरापुढे 5-10 मिनटं ठेवायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे माता लक्ष्मीला, आपल्या घरातील ज्या पण काही अडचणी आहेत त्या. जर तुमच्याकडे हनुमान महाराजांचा फोटो असेल तर मग त्यांना प्रार्थना करायची आहे, नसेल तर मग माता लक्ष्मीला पण तुम्ही प्रार्थना केलात तरी पण चालेल. आणि नंतर काय करायचं आहे की आंब्यांची पानांचं तोरण मग दरवाजाला लावायचं आहे, ज्यामुळे काय होतं की आपल्या घरातील त्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि आंब्यांची पानं माता लक्ष्मीला जास्त प्रिय असतात आणि मग आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. म्हणून मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की 11 आंब्यांची पानं घ्यायची आहेत आणि त्यानंतर काय करायचं आहे, प्रत्येक पानाला मध लावायचं आहे आणि ती पानं घेऊन मग आपल्याला भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता जाताना मंदिरामध्ये काय करायचं आहे की भगवान शंकराला ज्या वस्तू प्रिय आहेत तर त्या वस्तू आपल्याला घेऊन जायचं आहे, म्हणजेच की पांढरं धोत्राचं फूल किंवा फळ, जे पण तुम्हाला म्हणजे भगवान शंकराला प्रिय असणाऱ्या वस्तू भेटतील त्या वस्तू घेऊन जायचं आहे. जात असताना बेलपत्र घेऊन जायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे, दूध अर्पण करण्यासाठी घेऊन जायचं आहे. आता यापैकी तुम्हाला एखादी जरी वस्तू भेटली तरी तुम्ही मग शक्यतो एक तांब्या भरून पाणी आणि एक बेलपत्र घेऊन गेलात तरी पण चालेल. तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे आणि मग भगवान भोलेनाथाच्या अशोक सुंदरीच्या जागेजवळ काय करायचं आहे की ते आपल्याला अर्पण करायचे आहेत पानं आणि मग आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग भगवान भोलेनाथाला सांगायची आहे आणि मग तिथे बसून आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय मग कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. महिलांना मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही आणि मग आपल्या घरामध्ये सूतक वगैरे असेल तर मग त्यावेळेस घरातील कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही.
तर मग आजच्या दिवशी भगवान शंकराला काळे तीळ पण अर्पण करण्याला जास्त महत्त्व दिले जाते, कारण की काळे तीळ अर्पण केल्यामुळे पैशाच्या अडचणी दूर होतात आणि आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. म्हणून हा जो उपाय आहे तर आजच्या दिवशी पौर्णिमेचा योग आहे आणि मग हनुमान जयंती आहे, म्हणून हा उपाय आजच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे की आपल्याकडून मग घरी आल्यानंतर आपल्याला हनुमान चालीसा म्हणायचं आहे. आता धनप्राप्तीसाठी म्हणा किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे की चैत्र पौर्णिमेच्या दिवशी एक डोळा असलेला नारळ घ्यायचा आहे आणि म्हणजेच की तो एकांशी नारळ असेही म्हणतात. आणि मग तो नारळ घेऊन आपल्याला काय करायचं आहे की जिथे नारळवाला वगैरे असेल तिथे तुम्हाला हा नारळ सहज उपलब्ध होईल. आणि मग तो नारळ घ्यायचा आहे आणि मग कारण की हा जो नारळ आहे तर असा म्हणजे एक डोळा असलेला तो माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे मग चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण हा नारळ जर आणला तर मग आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, म्हणून मग हा नारळ आपल्याला घरी घेऊन यायचा आहे, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून. आणि हा नारळ आपल्याला घरी आणायचा आहे आणि त्यानंतर देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा वगैरे करायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी तो नारळ एखाद्या लाल वस्त्रामध्ये आपल्याला तो नारळ बांधायचा आहे आणि तो नारळ मग आपल्या तिजोरीमध्ये घरातील ठेवायचा आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील पैशाच्या म्हणा अडचणी दूर होतात किंवा तुमचा एखादा व्यवसाय आहे तर तिथे पण तुम्ही हा नारळ ठेवू शकता. तर घरातील कोणत्याही आर्थिक अडचणी दूर व्हाव्या म्हणून मग आपण काही सेवा उपाय तर करतोच. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपल्याला भगवान हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी हनुमान चालिसाचं म्हणणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री श्री स्वामी समर्थ किंवा मग बजरंग बली की जय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.